होईना परंतु कांदे विजयी होण्याची मला जास्त शक्यता वाटते.
खरं. नाशिक शहराचा जर का विचार केला तर अनेक मतदारसंघांमध्ये बंडखोरी झाली, पक्षबदल सुद्धा झाले. या सगळ्याचा फटका कोणाला बसेल आणि फायदा कोणाला होईल?
बरोबर. नाही, नाशिकची जी निवडणूक आहे ही अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये अं, बटेंगे तो कटेंगे आणि हिंदू मुस्लिम याच्यावरती खूप मोठा प्रचारात भर दिला गेला आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या वेळेला सुद्धा अं, भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे आपण जे म्हटलं ते अं, पक्षांतर सुद्धा, तर नाशिक पूर्वमध्ये भाजपचे राहुल ढिकले आहेत आणि तिथे जे उभे राहिले शरद पवारांच्याकडून गणेश गीते हे सुद्धा कालपर्यंत भाजपमध्येच होते. त्याच्यामुळे भाजपच्याच दोन लोकांचा सामना आपसात आहे. परंतु तिथे मला असं वाटतं की तिथे गणे गणेश गीतेंनी जरी म्हणजे त्यांच्याकडे पैशाचा बराच वापर झाल्याची जरी चर्चा असली तरी सुद्धा तिथे राहुल ढिकलेंना चान्स जास्त वाटतो मला. आणि नाशिक पश्चिममध्ये सुद्धा सीमा हिरे जे आहेत तर त्यांचंही तिकीट पहिल्या टप्प्यातच जाहीर झालेलं होतं भाजपकडून. तर तिथे सुधाकर बडगुजर आहेत, ते शिवसेना उबाठाचे आहेत आणि भाजपकडून जे इच्छुक होते दिनकर पाटील तर त्यांना तिकीट मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांनी बंडखोरी केली. बंडखोरी म्हणण्यापेक्षा पक्षांतर केलं आणि ते महाराष्ट्र नवनिर्माण से नवनिर्माण सेनेकडून ते उभे आहेत. तर ह्या त्या जे त्या दोघांच्या मतविभागणीमध्ये भाजपला निश्चितपणे तिथे फायदा मिळू शकतो. सीमा हिरे तिथून जिंकून येतील अशी शक्यता आहे. नाशिक मध्य हा जो तिसरा मतदारसंघ आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण इथे सगळं मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदान आहे. तर हे जे आहे मुस्लिम मतदान हे वसंत गीते यांच्याकडे म्हणजे शिवसेनेच्या उबाठाचे जे उमेदवार आहेत वसंत गीते माजी महापौर होते यांच्याकडे वळेल अशी बऱ्याचपैकी शक्यता व्यक्त केली जाते. परंतु मला असं वाटतं की तिथे देवयानी फरांदे या ज्या दोन वेळाला विजयी झालेल्या उमेदवार आहेत भाजपाच्या, त्या त्यांना तिथे एज आहे आणि खूप काट्याची टक्कर होईल आणि थोडक्या मतांनी का होईना नाशिकमधल्या ह्या तिन्ही जागा भाजपला मिळतील अशी मला शक्यता वाटते. नाशिकची चौथी जागा जी आहे ती देवळाली मतदारसंघ. तर देवळाली मतदारसंघामध्ये सुद्धा तिरंगी लढत झालेली आहे. ते तिरंगी लढत अशी आहे की सरोज आहिरे या विद्यमान आमदार आहेत, त्या अजित पवारांच्याकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उभ्या आहेत. असं असताना शिवसेनेने म्हणजे शिंदे गटाने सुद्धा तिथे सरोज अहिरराव यांना उभं केलेलं आहे आणि तिथे योगेश घोलप हे उबाठाकडून उभे आहेत. तर ह्या दोन्ही महिला उमेदवारांची जी लढत होणार आहे तर त्याच्यामध्ये तिथे कदाचित योगेश घोलप यांना एज मिळेल, संधी मिळेल असं म्हटलं जात होतं. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये शेवटच्या अगदी टप शेवट प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सरोज आहिरे यांनी जी आघाडी घेतली तर त्यामुळे तिथे सुद्धा महायुतीला संधी मिळण्याची मला जास्त शक्यता वाटते.
खरं. आता दुसऱ्या बाजूला नंदुरबार आणि धुळे हे जे जिल्हे